त्यांचा शंभर टक्के दावा आहे की ही सरकारी अठराशे कोटीची जागा यांना गुळंकृत करायची आहे त्यांना फक्त विक्री करण्याचाच त्यांचा दृष्ट हेतू दिसतोय म्हणून आम्ही कायदेशीर हायकोर्टामध्ये याचिका दाखल करून पुणे शहरातील हडपसर परिसरात शासकीय जमिनीच्या अठराशे कोटी रुपयांच्या कथित घोटाळ्याचा खळबळजनक प्रकार समोर आलाय क्रांती शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष अमोल नाणा यशवंत तुपे आणि या संपूर्ण प्रकरणाचा पर्दाफाश करत शासकीय अधिकाऱ्यांच्या संगणमतातून मोठ्या बिल्डरांना फायदा मिळवून देण्याचा आरोप करत शासकीय दरबारी जाहीर निवेदन सादर केलं आहे त्यानुसार मांजरी बुद्रुक गावातील नंबर एकशे ऐंशी एकशे चौऱ्याऐंशी पर्यंतच्या मिळकती एकूण त्र्याहत्तर हेक्टर जागा ही पाटबंधारे विभागाच्या मालकीची असून सण एकोणीसशे पंच्याऐंशी ते दोन हजार पंधरा पर्यंत ती सामूहिक शेतीसाठी सुभाष सामुदायिक सहकारी शेतकी संघ लिमिटेड यांना भाडेपट्ट्यावर देण्यात आली होती मात्र भाडेपट्टा संपुष्टात येऊनही सदर संस्थेने नव्याने कोणताही वैध करार न करता ती जमीन आदिदेव कन्स्ट्रक्शन एल एल पी या खासगी कंपनीला विकण्याचा बेकायदेशीर ठराव पारित केला या व्यवहारात विविध शासकीय अधिकारी सहकारी संस्थेचे पदाधिकारी बांधकाम व्यावसायिक आणि बोगस कंपन्यांचा सहभाग असल्याचा गंभीर आरोप करण्यात आला या जमिनीचे शासकीय मूल्यांकन अंदाजे तीनशे सहा कोटी रुपये असून बाजार मूल्य अठराशे कोटी रुपयांपर्यंत जाते एवढ्या मोठ्या किमतीच्या शासकीय जमिनीचा लिलाव अथवा कोणत्याही वैद्य प्रक्रियेशिवाय कागदोपत्री गैरमार्गाने ताबा हस्तांतरित करण्यात आलाय या कथित घोटाळ्यांद्वारे तीन पॉइंट तीस कोटींचा रोख अपहार बेचाळीस कोटींचा टीडीआर गैरव्यवहार आणि सोळा कोटींची बेकायदा विक्री झाल्याचं चा, क्रांती शेतकरी संघटनेचे म्हणणं आहे यासंदर्भात संस्थेने मुख्यमंत्री महसूल मंत्री सहकार मंत्री पाटबंधारे मंत्री, मंत्री आणि पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री यांना निवेदन पाठवून दोषींवर फौजदारी गुन्हे दाखल करण्याची मागणी केली आहे शासकीय जमिनीचा वापर नागरिकांच्या हितासाठी हॉस्पिटल क्रीडांगण आणि सामाजिक प्रकल्पासाठी व्हावा अशी ठाम भूमिका घेत अमोल तुपे यांनी हा प्रश्न न्यायालयात नेण्याचा इशाराही दिला आहे या प्रकरणी तात्काळ चौकशी करून दोषींवर लाचलुचपत प्रतिबंध कायदा मनी लॉन्ड्रिंग कायदा आणि सहकारी कायद्यांतर्गत गुन्हे दाखल करण्यात यावे अशी मागणीही त्यांनी केली आहे शासनाने याकडे वेळेत लक्ष न दिल्यास क्रांती शेतकरी संघटना रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन छेडणार असल्याचा इशाराही त्यांनी दिला आहे त्यामध्ये महत्वाचे मुद्दे शासकीय जमिनीचा अठराशे कोटींचा कथित घोटाळा आदिदेव कन्स्ट्रक्शन एलएलपी आणि सुभाष संघाची संगणमताने विक्री भाडेपट्टा संपल्यावरही बेकायदेशीर ताबा आणि विक्री बेचाळीस कोटी टीडीआर तीन पॉईंट तीस कोटी रोख अपहाराचा आरोप शासनाकडे चौकशी आणि ताबा घेण्याची मागणी न्यायालयीन लढ्याची आणि आंदोलनाची तयारी अमोल नाना तुपे यांनी केली आहे शेतकरी संघटनेचा आम्ही संस्थापना अध्यक्ष आहे मांजरीमध्ये हद्दी हद्दीमध्ये मांजरी बुद्रुक येथील सर्वे नंबर एकशे ऐंशी एक्याऐंशी ब्याऐंशी एक त्र्याऐंशी आणि चौऱ्याऐंशी एकूण क्षेत्र एकशे चोपन्न एक्कर आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे सातबाऱ्यावरती इरिगेशनच्या सातबारा आहे व ड्रेनेज असं सातबाऱ्यामध्ये नमूद केलेलं आहे ही जागा सर्व महाराष्ट्र पाटबंधारे खात्याची आहे आणि ही जागा फक्त शेती करता आ, एक खाजगी संस्थेला दिली होती त्या संस्थेने ते शेती करता दिली असताना बेकायदेशीर ठराव करून त्या ठरावामध्ये विक्री तसेच केला आहे त्यांचा अठराशे कोटीची जागा हडप करण्याचा दृष्ट हेतू दिसून येत आहे त्यांचा शंभर टक्के हाल दाव आहे की ही सरकारी अठराशे कोटीची जागा यांना गुळंकृत करायची आहे आणि त्यांचा दृष्ट हेतू आहे आणि आमची मागणी अशी आहे सरकारी जागा जी आहे लोकहिता करता वापरावी जेणेकरून रुग्णालया सारखे रुग्णालय तिथं मोठ्या प्रमाणात मोठ हॉस्पिटल होऊ शकतं तसेच खेळण्याचं ग्राउंड होऊ शकत आणि शासकीय इमारती होऊ शकतात आणि मोठमोठे गोरगरीब विद्यार्थ्यांकरता कॉलेजेस होऊ शकतात कारण हे क्षेत्र मोठं आहे एकशे बावन्न एकशे चोपन्न एक्कर क्षेत्र आहे त्याचा जर शासनाने जर चांगला वापर केला तर भविष्यात लोक करता चांगला उपयोग होईल आणि मला असं सांगायचं आहे सा की या सर्व गोष्टी जर शासनाने नीट जर पाहिल्या तर शंभर टक्के जी चौकशी होऊन यांचा जर लेखा परीक्षणाचा अहवाल जर बघितला तर ह्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार झालेला दिसून येत आहे आम्ही या विरोधामध्ये कारण का त्यांचा दृष्ट हेतू दिसून आलेला आहे त्यांना शेती करता जागा दिली होती त्यांना शेतीमध्ये काही रहस्य राहिलेलं दिसून येत नाही त्यांना फक्त विक्री करण्याचाच त्यांचा दृष्ट म्हणून आम्ही कायदेशीर हायकोर्टामध्ये याचिका दाखल करून या संदर्भामध्ये न्याय मागणार आहोत तसंच शासनाला बी सांगणार आहे की ही जागा त्यांच्याकडे ठेवली तर भविष्यात या जागेचा काहीतरी चुकीचा वापर होऊ शकतो ही जागा लवकरात लवकर ताब्यात घ्यावी व लोक हिताकरता त्याचा चांगला वापर करावा या संदर्भात सुभाष सामुदायिक सोसायटी चेअरमन किशोर टिळेकर यांच्याशी संपर्क साधला असता सदर संस्था तेरा दोन एकोणीशे अठ्ठेचाळीस साली स्थापन झाली असून गेली सत्याहत्तर वर्ष संस्था सदर शेतजमीन कसत असून अनेक कुटुंबांचा उदरनिर्वाह होत आहे सदर शेत जमिनीची प्रशासनाकडून वेळोवेळी मुदतवाढ मिळाली आहे तसेच सदर जमिनीवर संस्थेने कोणत्याही प्रकारचे अतिक्रमण होऊ न देता संस्था पूर्ण जमिनीवर शेती करते तरी मुदत वाढून देण्याबाबत संपूर्ण प्रक्रिया केली असून संबंधित खात्याकडून संस्थेला खंडांची रक्कम भरणे आणि करारनामा करून घेण्याबाबत पत्र व्यवहार झालेला आहे सदर विषय न्यायप्रविष्ट आहे जरी जो काही जमीन घोटाळ्याचा आरोप झाला आहे तो पूर्णपणे चुकीचा असून कोणत्याही प्रकारचा व्यवहार झालेला नाही तसेच काही लोक विनाकारण संस्थेची बदनामी करण्याचा प्रयत्न करत आहेत सदर जमिनीवर शेती करणे हाच संस्थेचा हेतू असून कोणत्याही प्रकारचे अतिक्रमण झाले नाही अशी माहिती टिळेकर यांनी दिली आहे आहरणिया मुळव्यात पित्ताचे विकार पित्ताशयाचे खडे हयाटस हरणीय या प्रकारच्या आजाराने त्रस्त असाल आणि दुर्मिणीद्वारे शस्त्रक्रिया करून घ्यायची असेल तर हडपसरच्या सुप्रसिद्ध डॉक्टर म्हस्के हॉस्पिटलमध्ये त्वरित संपर्क साधा आणि विश्वासार्ह उपचार अनुभवा